पाणी फिरतंय. आम्हाला प्रत्येक कुण्या हालतमध्ये आम्हाला पुनर्वसन करायचं.
किती घर आहेत आपले?
आमचे घरी वीस वीस पंचवीस आमच्या मागा सोसायटी घर आहे, त्यांच्या घरात पाणी जातं. पहिल्या झोपाला तर आमच्याच घरात पाणी जातं.
आपल्याला इथं ग्रामसेवक वगैरे आलेत का? ग्रामसेवक तलाठी
आहे आहे ग्रामसेवक.
नाही, आपल्याला ह्यांचा पुनर्वसन
झाल्यासारखं होतं
नाही, नाही, थांबा.
पण ते कसं
अरे थांबा थांबा.
हो, थांबा थांबा, आमचं घेऊ द्या.
आपण मी ह्यांना भेटायला आलोय, बसून भ- हर घ्यायला नाही आलो. माझं माझं म्हणणं एकच आहे की आपण ग्रामसेवक तुम्ही आहेत ना?
माझ्या अंदर येत नाही सर ते, माझ्याकडे टाकरवण आहे. रिधोरी.
रिधोरी ते ग्राम हे सरपंच आहेत.
मला एक प्रस्ताव तुमच्याकडून पाहिजे ह्या याच्या संदर्भात तयार करून मी केंद्रात सगळे गावं जे नेणार आहे त्याचे तुमच्या हे पण गावातला मी आता ह्याचा पोहनेरचं पण सांगितलं, जेवढे गोदाकाठचे गाव आहेत तेवढ्यांचा सगळ्यांचा एक प्रस्ताव घेऊन केंद्राकडून यांचं पुनर्वसनासाठी आपण हे करणार. तर यांचे पुनर्वसन शंभर टक्के झाले.
आणि ते कराटलं सर, दरवेळेस पाणी आलं की आमच्या अगोदर ते चाळीस घर उठत आहेत. दरवेळेस पाणी आलं की आता आम्ही साध्या कपडे आलो, आता घरात पाणी आमच्या
आताची
इथं आहे आम्हाला, सगळं गेलं पाण्यात.
आता सध्या घरात
तिथलं जाऊ द्या, ते उभं करायसाठी आपण सगळेजण मदत करू. आता ते गेलं त्याच्यात नाही, तुम्ही सगळेजण जीव सर्वात महत्वाचा आहे.
साहेब आम्ही आमच्या आमच्या कपडे आलो एक एक
ते ते जे नुकसान झालं त्याचे पंचनामे केलेच असते ना आता. आणि ती पाच हजार रुपये लागेलीच मदत होती ती दिली का? तलाठी कुठे आहे?
नाही दिली आम्हाला काय. किती दिवस झाले साहेब, पाणी तीन महिने झाले बसून.
नाही, एक तसेच माणूस नाही.
कसं खायचं आम्ही आता? हा? कसं खायचं आम्ही? आमचा रोज
आता घरी गेले कपडे वाहून गेले, माल लागला. आता जाऊन काय सोय करायची?
एक मिनिट, अरे थांबा. हा. आज किती दिवस झाले?
नाही सर, कालच.
काल नाही, हे प्रकार कालच झालाय.
नाही, परवा दिवशी.
रविवारी इथं आलतो आठ वाजता.
नाही, परवा दिवशी संध्याकाळी रात्री आठ वाजता.
आठ वाजता आलो.
त्याच्या अगोदर आपल्याकडे नव्हतं आलं पाहिजे.
आलं होतं.
आलं तर पण थोडं घरात नव्हतं गेलं, आता घरात गेलं.
नव्हतं गेलं, जवळ आलं.
तर आपले सगळ्याचे अकाउंट नंबर आहे आणि आपण अठ्ठेचाळीस तासाच्या आत, चोवीस तासाच्या आत जेवढं होईल तेवढं गोरगरिबाला काय एक मिनिट, पाच हजार रुपयाची मदत तात्काळ तुम्हाला देतील आता.
हा मग साहेब आमचं काय नाही.
आज संध्याकाळपर्यंत त्यांनी द्यायला पाहिजे. मी तहसीलदारांना बोलतो.
ते साहेब
आलेत का?
मदतीचं कोणचं होईल पण आम्हाला निर्णय ह्याचाच देऊन टाका.
शंभर पाच हजार रुपये आज काय होतंय की आपण गडबड क- तुमचं आता एवढं वाटोळं झालं सगळं
काय बोलते
हो ना, आता काय करायचं?
झालं. घराचे पंचनामे यांचे लोक करतील सगळे, जे काय नुकसान झालं याच्याप्रमाणे. पण आपल्याला तुम्हाला पाच हजार रुपये तात्काळ लगेच आज संध्याकाळी किंवा उद्या यांच्या अकाउंटवर यांना खाण्याच्या शिदा वगैरे आहे, पण शासनानं काय दिलं विचारू देत ना, तुम्ही गडबड करू नका.
हा, जेवणाचे
हा दिले शासनाने.
एकच सांगा तुम्ही.
सर, आपण राशन दुकानदारामार्फत आपण यांची जेवणाची सोय केली आहे सर.
बरं, नाही तरी पण आणखी तुम्हाला
आणि नाम फाउंडेशन तर्फे सर आपण त्यांना काल किट सुद्धा वाटप केली सर.
ओके, छान.
केलंय साहेब.
जे येतील किट सगळं कु- म्हणजे ज्या मदत येते त्याच्यानुसार तुम्ही ते तर करा. पण आपण आल्या- आपल्याकडं आधी पाच हजार रुपयाची एक तात्काळ मदत आहे, ती एक मिळेल तुम्हाला.
हां.
बाकी पंचनाम्याप्रमाणे जे काय नुकसान असेल ते नंतर होईल. ते सगळे ते पंचनाम्याप्रमाणे सर्वांचे जेवढं आहे तेवढं शंभर टक्के होईल. त्याची त्याची काळजी करू नका. नाही झालं काही तर आम्हाला सांगा, आम्ही शंभर टक्के ते.
हो ना, मग ते साहेब आम्हाला
आणि पुनर्वसनाचा प्रस्ताव आपल्याला जिल्ह्याचाच करायचा आहे, केंद्राकडून पैसे. मी केंद्रीय मंत्र्यांना बोललोय, ते प्रस्ताव तर घेऊन जायला पाहिजेत अगोदर आपण.
हां.
ते एकदा सगळ्या आणखी आणखी लोक काढणं चालू आहे, आणखी पाऊस येईल अशी परिस्थिती आहे.
हो ना, मध्ये
जोपर्यंत एकदा सगळं होत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी ते होणार नाही. आपण केंद्र शासनातून त्याला पैसे शंभर टक्के आणायचा प्रयत्न करतोय.
हो ना.
आपले जवळजवळ शिरूर अं, ह्याच्यामधलं शिरूर तालुका त्याचे काही बराच भाग गेला, असे एवढे जवळपास दोनशे गावं होतील असं वाटायला लागले जिल्ह्यात की जिथे की पुनर्वसनाची गरज
हां. मग अहो साहेब आम्हाला तसं दरबार आम्हाला
नाही, पण ते आमच्याकडे थोडं पाणी आलं दरवेळेस साहेब
पुनर्वसन गोदावरी
गोदाकर पूर्ण पूर्ण
होते ते.
पूर्ण
हां.
नाही ते आता बघा तिकड. हो, येस येस.
रिधोरी, शेलगाव थडी, पुरुषोत्तमपुरी.
हे हमेशाच व्हायला आम्हाला ते
नाही, हे सर्व मी कलेक्टर साहेबाकडे मीटिंग एकदाही झाल्याच्यानंतर सगळं लावणार आहे. तुमच्या सर्वांना आमची एकच विनंती आहे की मी तहसील साहेबांना बोलणार आहे की मला हे सगळे गावं जेवढे त्याचे प्रस्ताव तुम्ही द्या.
हो सर.
तुमचे तहसीलदार साहेबांनी प्रस्ताव दिले, सगळ्या तहसीलचे गोळा करून जेवढे आहेत तेवढ्याला मी कलेक्टर साहेबाकडूनच डायरेक्ट हे करून घेऊन जाणार.
आम्हाला कुणी हालतमध्ये साहेब आम्हाला पुनर्वसन आम्हाला पाहिजे.
कर ताई, मी प्रयत्न शंभर टक्के करतो,
हो ना, हो
आणि सर
मी तुम्ही
हो हो हो
आणखी एक विषय आहे सर,
काळजी नका करू.
हो ना.
इथल्या गावात आणखीन एक इथले जे झाले सर पूल, पूलची यांची हाईट प्रत्येक गावाची अशी कमी आहे सर,
हा.
कमी आहे. नाही नाही, आता आता तुम्ही जे हे तुम्ही आराखडा दिलाय तुमच्या तहसीलदारांना माहित असेल तर त्याच्यामध्ये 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 काय झालं, एक मिनिट हो, तुम्ही काय करा बाबा, दोन मिनिट थांबा.
त्याच्यामुळे संपर्क गव्हाणवाडीचं गव्हाणथडीचं सांगतात. सात फुलं आहे ते, सात फुलं जे असे आहेत की सात गावातील फुलं.
तुम्ही काय करा, तुम्हाला जर बोलायचं झालं तर आष्टी तालुक्याच्या तुमच्या मित्रानं जेवढे केले जिल्हा इकडे तुम्ही करत नाही तर पुन्हा ओरडून काय. आता जेवढे पुलं ही गेलेत ना फ्लडमध्ये तेवढ्या पुलांचे सगळे प्रस्ताव केले पाहिजे. त्याचे प्रस्तावच कोणी आता वाहून गेला रस्ता वाहून गेला, मग तुम्ही जी गेलाय ती द्या ना फॅक्ट. आपल्या कु- सगळ्या जिल्ह्यामध्ये तुमच्या माजलगाव तालुका कमी आहे सगळे, आता तेच सांगत होते तुम्हाला. मग तुम्ही तहसीलदार तुमच्या कमिटी आहेत ना, तुम्ही आज सांगून नाही तुमच्या कमिटी तुमच्या तहसीलदारला सूचना आहे, चेक लिस्ट दिली पाहिजे इथल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांनी.
हो सर.
आता बोलून आता आम्ही सत्तेच्या बाहेर आहेत ती तरी पण सगळे चेक लिस्ट काय नुकसान झालंय त्या चेक लिस्ट त्यांना भरून ग्रामसेवक तलाठी तिथं जाऊनच करून करायला पाहिजे. तर ठीक आहे, ती होईल नाही होईल, पण आता ही जी बाधित कुटुंब आहेत ह्यांचा तर महत्वाचा विषय.
हो सर, हो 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 हो
बाकी तुम्ही काय ती रस्ते करताल नाही करताल शासन, पण आम्हाला हे बाधित ताई काय अडचण नाही, मी तुमच्या सोबत आहे खासदार म्हणून तुमच्या सर्वांच्या सोबत आहे, काळजी नका करू, आपण शंभर टक्के हे करू.
हा मग तुम्ही गेल्यावर काय मग कुणी बघायचं नाही आमच्याकडे लक्ष ना हो ना मग साहेब तेच आहे ना. हो ना, हो हो ना, हो ना. आणि तर पाऊस जास्त सांगायले साहेब.
अहो मी सांग, तुम्ही तिथं जाऊच नका आता पाऊस उघडेपर्यंत
हो नाही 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 नाही
जातच येत नाही.
तिथंच राहा.
कपडे कपडे हे
जातच नाही तर काय जाऊन तरी कोणता उपयोग आहे
तुम्हाला तिथं अडचण येईल तेव्हा
चट वाहून
आमचा?
आपल्या गावातले सर्वजण बी आहेत, सर्व आणि
हा ना, हो उठतच नाही हो ना.
सध्या पाण्यात आहे समजा आमचे घर.
शासन शासनाची ही जी मदत आहे तुम्हाला ती मिळेल असं अपेक्षा करू. काय अडचण आली तरी आम्हाला सांगा, मी तुमच्या सोबत आहे.
हो ना, हो बरं बरं बरं.
हां,
पाऊस उघड तर जात बी नाही तर काही नाही, इथंच राहतो मग काय करावं. हो ना, हो
नाही नाही, माझं नाही वाटत, मी काळजीपूर्वक असतो.
हो ना, हो मग काळजीच आमच्या गोरगरिबावर घ्यावं नाही साहेब, काय करावं आता
हो ना, गोरगरिबाची काळजी तर आता तुम्हीच देव आहेत आमचे आणि काय.
नाही नाही, देव बिव नाहीये.
काय हो
मग तुमचं रात्र
हो, पण आमच्यासाठी
हो आमच्यासाठी आता ते
रात्र त्या दिवशी रात्री ते तीन वाजेपर्यंत ते पे- डाका पिंपरीमधले निघाले गेले, पोलिसले पाठवून काढले लोक, ऐकत नाहीत लोक बी.
नाही नाही, सरपंच साहेब त्या ते आमचे स- सरपंच साहेबांना आम्हाला नुसतं आदेश द्या म्हणजे घरात पाणी सुटलं निघा बाहेर, आम्ही लगेच निघालो बाहेर.
लोक निघाला ना.
पण ते ते निघालात म्हणून वाचतंय ना माणूस, पण अचानक काय करणार कुठं? जीव गेल्यावर
हा. आता पाणी पावणी आमच्या इथे घरात.
केवढा झालाय पाय पण आमच्यासाठी फिरत आहे.
हा.
बघा त्यांचा पाय.
पाय झालेला असून ते निघा म्हणले की आम्ही बाहेर निघालो.
नाही, निघलात म्हणून तुम्ही आला तिथं.
तेच आहे ना साहेब, मग काय करावं?
त्यांच्याकडून एकदा फक्त लवकर तात्काळमध्ये त्यांचे अकाउंट नंबर द्या. आता सगळ्यांच्या निराधारला कशाला कशाला अकाउंट नंबर असेल एखाद्या घरातल्या एखाद्या कुटुंबाला ते द्यायचे जे आहे ते कुटुंबाचे
आधार कार्ड, पॅन कार्ड आपल्याला.
आणि आता हे
Aadhaar card, PAN card urgent ते देते तुम्हाला देऊन त्यांची यादी आज कारण.